झाला मी आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी यांच्या वतीने आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. कैलासवासी तुकाराम केशव भालेराव यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू सन्मान्य श्री दामोदर केशव भालेराव यांच्याकडून आपल्या जिप शाळेला एक संगणक त्यांनी तुकाराम केशव भालेराव यांच्या स्मरणार्थ दिलेला आहे. मी शाळेच्या वतीने प्रथमतः त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांच्याबरोबर उपस्थित असणारे आपल्या कळंबगावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्मान्य श्री महेशजी भालेराव, त्यानंतर आपले आमचे मित्र आणि आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे माजी सदस्य सन्माननीय अमित भालेराव, मंगेशजी भालेराव, त्याचप्रमाणे दिलीप शेठ तुकाराम भालेराव उद्योजक, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. शाळेच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत. आपण शाळा पाहून या ठिकाणी आम समाधान व्यक्त केलं आणि तुम्हाला निश्चितपणे आमची शाळा आवडली असेल. इथून पुढे आपल्याला शाळेशी कनेक्ट राहायचं आहे. निश्चितपणे आपण पुढील कार्यात सुद्धा मला सहकार्य कराल. शाळेच्या वतीने आपला या ठिकाणी छोटासा सन्मान मी करू इच्छितो. प्रथमतः सन्मान्य श्री दिलीप सेठ तुकाराम भालेराव उद्योजक यांचा सन्मान अध्यक्ष महेशजी भालेराव यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा.
तिकडं बघा बा, तिकडं बघा.
सन्मान आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका
मॅडम मॅडम कसं आता कॉम्प्युटर शाळेला दिले ना त्यांच्या वतीने ना,
भालेराव मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या मॅडम.
शाळेला दिले ना, मग शाळेच्या वतीने द्यावं.
चालू चालू टाकू नको, गाडी कशी चालणार? मुक्तीचे अध्यक्ष सन्मान्य श्री महेशजी भालेराव यांचा सन्मान आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्मान्य श्री संदीप कळणे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
अध्यक्ष बर चल बस झालं.
असं असे आमचे मित्र सन्माननीय अमितजी भालेराव यांचा सुद्धा सन्मान लोकरे सर, असू दे असू दे, लोकरे सर यांनी करा.
काय दादा घ्या ना दादा, काय गरज आहे का? नका नाही, राहू दे. ए, आता आम्ही तर.
आहे आमचं काय, यांनी दिले यांचा करायचा, बाकी काय
काय आहे सगळ्यांचा आता सगळे आले तरी आहे.
कारण
आपण नेहमी राबवतो, खरं तर आपण काम करत असतो, पण त्याला प्रसिद्धी मिळणे तेवढे गरजेचं असतं.
गरजेचं आहे.
कारण आपण जर करत राहिलो कोणाला माहीतच नाही होत तर तुम्ही काय करता, शेवटी समाधान आपल्याला मनाला होतच असतं. परंतु चार लोकांना ज्यावेळेस त्याची माहिती कळते त्यावेळेस निश्चितपणे आपल्या शाळेचा किंवा आपल्या कार्याचा गवगवा होत असतो आणि त्याच्यातून प्रेरणा मिळत असते. आणि आमच्या या उपक्रमांना प्रसिद्धी देणारे आपल्या गावचे प्रसिद्ध पत्रकार सन्माननीय श्री इसहाकभाई शेख यांचा सुद्धा सन्मान आमच्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय संदीपजी कळंडे यांना विनंती आहे की इसहाकभाईचा वीस संगणक आपल्याला नवीन वीस संगणक आपल्या शाळेला या ठिकाणी भेट मिळाली.
प्रगती.
आणि त्याचा फायदा असा झाला की आमचे सर्व विद्यार्थी एकाच वेळेस, पूर्वी आपल्याकडे एक सहा सात कॉम्प्युटर होते, सन्माननीय जीप सदस्य प्रमोदजी कानडे यांच्या फंडातून आपल्याला ते मिळाले होते, त्याच्यावर सुद्धा आपला तो सर्व संगणकाचा आपला प्रोग्राम सुरू होता. परंतु मग पाच दहा विद्यार्थ्यांनाच एका वेळेस बसवता यायचं, विद्यार्थ्यांना थोडंसं शैक्षणिक थोडंसं बाबी मागं राहायच्या. मग आपण गावामध्ये आपले अध्यक्ष असतील किंवा बाकीचे सर्व ग्रामस्थ असतील यांच्या सहकार्याने चर्चा केल्यानंतर मग त्या फंडातून आपल्याला वीस संगणक या ठिकाणी मिळाले. आणि निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा असा झाला की एकाच वेळेस सर्व विद्यार्थी पूर्ण दिवसभर संगणक त्या ठिकाणी शिकतात. आणि आज आपण पाहिलं तर एक संगणक साक्षर होणं हे निश्चितच गरजेचं आहे, कारण भविष्यात आपल्याला जर स्पर्धामध्ये टिकायचं असेल तर संगणकाचं ज्ञान हे लहानपणापासून असणं आणि विद्यार्थ्यांना त्याची आवड पण आहे.
बाराची
कधी आपला संगणकाचा तास येतो आणि आम्ही ते हाताळतोय, त्याची अगदी पहिलीची मुलं सुद्धा अतिशय सुंदर संगणक हाताळतात. म्हणजे जे आप तुम्हाला आम्हाला मिळालं नाही, आपण कधीतरी शिकलो, वयाच्या तिसाव्या पस्तीसाव्या वर्षी आपण संगणक पाहिला, परंतु हे विद्यार्थी पाच सहा वर्षाचा संगणक पाहतात, हाताळतात आणि सुंदर पद्धतीने शिकतात.
पाय
तो फायदा निश्चित. आणि आपण सुद्धा त्याच म्हणजे तशाच पद्धतीने आम्हाला या तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्याला शाळेला कसा व्हावा ही भावना मनामध्ये ठेवून आपल्या वडिलांच्या प्रेत स्मरणार्थ या ठिकाणी हा संगणक आपल्या शाळेला भेट दिला. निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल, त्याचा निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांची जी भावना आहे ती त्याच्यामध्ये गुंतलेली असेल, तुमचीही जी भावना त्या संगणकात त्याच्या पाठीमागे आहे त्याचाही निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांना फायदा हो होईल अशी मला मी अपेक्षा ठेवतो. आपण सर्वांनी सहकार्य केले, इथून पुढे असं सहकार्य आमच्या शाळेला आपण करावं. मला वाटतं मी प्रथमतःच आपल्याला पाहिलेलं आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी कळंब गावचाच आहे, परंतु तुमचं घर मला वाटतं बरंच लांब आहे ते
हा.
आणि तुमची आमची काही सहसा भेट कारण शिक्षणानिमित्त नोकरीनिमित्त होत नाही, परंतु आता आपली ओळख झालेली आहे. तुम्ही कधीही आपल्या शाळेमध्ये या, तुमचं नेहमीच स्वागत असेल. देण्यासाठीच नाही घेण्यासाठी या. शाळेमध्ये भरपूर गोष्टी आहेत, आम्हालाही तुम्हाला कधी आम्हालाही गरज लागेल त्यावेळेस आम्ही बोलवणारच आहोत, पण तुम्हालाही आमची जर गरज वाटली की शाळेत जावं, मुलांना काहीतरी सांगावं, काहीतरी बोलावं, भेटावं, निश्चितपणे त्याच्यामध्ये समाधान आहे. आपण मंदिरात जातो, मंदिरात गेल्यानंतर जेवढं समाधान मिळत नाही आमिष तेवढं त्याच्यापेक्षा जास्त समाधान शाळेत विद्यार्थ्यांसमोर आपण जर बसलो आणि त्यांच्याशी जर गप्पा मारल्या तर मला वाटतं आपल्या डोक्यामध्ये जे काही भनभनी सगळ्यांच्याच आहेत ते निश्चितपणे दूर होतात.
नाही खरी गोष्ट आहे.
खरं तर आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो की आम्ही प्राथमिक शिक्षक झालो. घराचं दाराचं काय असेल ते घराच्या बाहेर, शाळेच्या शाळेत एकदा आलो की ह्या मुलं आणि हे सगळं विसरून जातात, देह भान विसरून जातात. आम्ही काम करत असतो. निश्चितपणे आपली शाळा या गुणवत्तेमध्ये पुढं आहेच, अजूनही पुढे जाण्यासाठी आपल्या सहकार्याने आम्ही प्रयत्न करू. आपण सर्वजण आलात, पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. हां, ही आपली जिल्हा परिषदेची शाळा.
हां, ते अगोदर जॉईन झाले जिल्हा परिषद, नंतर ते गाव गाव गेलं महानगरपालिकेत.
हा हा नंतर ट्रान्सफर जे महानगरपालिका. हॅलो.